सांगलीच्या आटपाडीतील घटना तुमच्याही कानावर पडलीच असेल. बारावीच्या नीट परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्यामुळं मुख्याध्यापक असलेल्या पित्यानं मुलीचीच हत्या केल्याचा प्रकार सांगलीच्या आटपाडीत घडलाय. साधना भोसले असं मृत झालेल्या सतरा वर्षीय मुलीचं नाव आहे, तर धोंडीराम भोसले असं आरोपी पित्याचं नाव आहे. आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर या पित्याला आता कोठडीत पाठवण्यात आले. या घटनेची सध्या जोरात चर्चा सुरू आहे. या घटनेचा नेमका ट्रिगर पॉईंट काय होता हेच आपण या व्हिडिओच्या शेवटाला जाणून घेणार आहोत. पोलिसांच्या माहितीनुसार साधना ही आटपाडीमध्येच बारावीला सायन्स शाखेत शिकत होती, तर तिचे वडील हे नेलकरंजी गावातच खाजगी शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. साधनाला नीटच्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले होते. यावरूनच वडील धोंडीराम यांना राग आला. शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास त्यांनी साधनाला घरातच लाकडी खुंट्यानं बेदम मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीमध्ये ती गंभीर जखमी झाली, परंतु तिला रुग्णालयात उपचारासाठी न नेता दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्याध्यापक असलेले धोंडीराम भोसले हे योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत निघून गेले. शाळेतून परतल्यानंतर साधना बेशुद्ध अवस्थेतच असल्याचं दिसून आलं. त्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारापूर्वी साधनाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. पोलिसांनी यावर काय सांगितलंय ते बघा.
दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी फिर्यादी प्रीती भोसले हिने फिर्याद दिली की तिची अल्पवयीन मुलगी हिला तिचे पती धोंडीराम भोसले हिने घरी कॉलेजमधील टेस्टमध्ये कमी मार्क पडल्याच्या कारणावरून जात्याच्या खुंट्याने मारहाण केली. मारहाण दरम्यान ते आजारी पडले, तेव्हा तिला atpadi येथील सुविधा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यावेळेस उपचार इथे होत नसल्याने तिला sangli येथे उषःकाल हॉस्पिटलमध्ये रेफर केले. तेथे उपचार चालू असताना सकाळी दहा वाजता मयत झाली. त्यानंतर तिचा मयताचं कारण हे मल्टिपल इंजुरी शरीरावर असल्यामुळे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. त्यानुसार आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक सह जीवन जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करून आरोपीस मान्य न्यायालयात हजर केले आहे. आरोपीची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत.
मार्क कमी पडल्याच्या रागातूनच हा प्रकार घडलाय. यावेळेस साधना आणि धोंडीराम यांच्यात वाद झाला. यावेळेस साधनानं पप्पा तुम्ही कुठे कलेक्टर झालात, तुम्हालाही कमीच मार्क पडले होते ना, असं उलट उत्तर दिल्यानं संतापलेल्या बापानं ही अमानुष मारहाण केली. साधनाचा या मारहाणीत मृत्यू झाल्याचं समजताच नातेवाईकांसह संपूर्ण गावाला धक्का बसलाय.
साधना ही हुशार विद्यार्थिनी होती. दहावीला तिला पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते. तिला डॉक्टर व्हायचं होतं आणि यासाठीच तिनं आटपाडीतल्या सायन्स महाविद्यालयात प्रवेशसुद्धा घेतला होता. मात्र आता तिची सगळी स्वप्न तिच्यासोबतच गेली आहेत. आजकाल कुणाला कशावरून राग येईल याचा अंदाज बांधणंच कठीण झालंय. नात्यांची वीण तर इतकी सैल झाली आहे की अनेकदा निशब्द व्हायला होतं. आटपाडीची ही घटना देखील याचंच एक उदाहरण आहे. सांगलीहून स्वाती चिखलीकर, मुंबई तकसाठी.